Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आणि राकेश हे दोघेही इकडे गॅलरीमध्ये एकमेकांशी बोलत असतात, कारण दोघांना एकमेकांना बोलण्यासाठी या आपल्या ईश्वरीच्या आईबाबांनी वेळ दिलेला असतो. तेव्हा ईश्वरी ही या राकेशला बोलते की हे बघा, हे जे काही मित्र मैत्रिणीचं आपलं नातं आहे, हे नातं जे आहे याचं लग्नात रूपांतर होईल असं कधी वाटलं नव्हतं मला. त्यावर राकेश बोलतो की अहो ईश्वरीजी, नवरा बायकोच्या नात्यामध्ये मित्रमैत्रिणीच्या नात्याचा पाया असतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हे बघा, ह्या सर्व गोष्टी पचायला आणि काही समजून घ्यायला मला वेळ हवा आहे थोडासा. त्यावर राकेश बोलतो की मी तुमची सात जन्मसुद्धा साथ सोडणार नाही आहे, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, माझा हा शब्द आहे तुम्हाला, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. आणि राकेश लगेच ईश्वरीचे दोन्ही हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की नाही सोडणार मी तुमची कधीच साथ, असं हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरी पटकन आपले दोन्ही हात जे आहे ते बाजूला घेते आणि लगेच राकेशला मी आतमध्ये चालले असं म्हणते आणि लगेच ईश्वरी आतमध्ये निघून जाते. ह्या राकेशने ईश्वरीच्या हातामध्ये हात जे घेतलेले असतात त्या स्वतःच्या हाताकडे आता हा राकेश बघू लागतो आणि त्याचा एक किस घेऊ लागतो आणि खूप काही ईश्वरीबरोबर स्वप्नात हा राकेश रंगू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा अर्णव जो आहे तो एका पाणीपुरीच्या स्टॉलवरती आलेला असतो आणि पाणीपुरीच्या स्टॉलवरती येऊन तिथे तो समोर कोपऱ्यामध्ये येऊन उभा राहिलेला असतो, कारण त्याला आपल्या ईश्वरीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवू लागतात. आपण ईश्वरीबरोबर इथे पाणीपुरी खाल्ली होती हे सुद्धा सर्व या अर्णवला आठवतं. अर्णव त्या समोरच्या दादांना बोलतो की दादा, मला एक पाणीपुरी द्या आणि थोडीशी तिखा द्या. त्यावेळेस इकडे अर्णव हा आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोरच्या इतक्या काही आठवणी आहेत, काय करू मी त्या आठवणींना, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. मी ईश्वरीशिवाय जगूच कसा, मी नाही राहू शकत ईश्वरीशिवाय, असं अर्णवचं मन अर्णवला सांगतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही आपली ईश्वरी जी आहे ती क्लाउड किचनमध्ये बसलेली असते आणि ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की आज सकाळपासून फक्त 4 ऑर्डर्स आल्या आहेत, अजून किती ऑर्डर आल्या पाहिजेत म्हणजे सर्व काही खर्च वसूल झाला पाहिजे याचा एकदा मला हिशोब करावा लागेल, असं म्हणत आता ईश्वरी त्या ऑर्डर किती आल्या पाहिजेत त्याचा विचार करत असते. आणि त्याच वेळेस आता ह्या आपल्या ईश्वरीला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवू लागतं आणि अर्णवची आठवण येते. करेक्ट वेळेला कधी पण करेक्ट चॉईस करायची असते आणि यामुळे माणसाची लाईफ जी आहे ती पूर्णपणे बदलू शकते, असं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोललेला असतो आणि ईश्वरीला ते सर्व आठवत असतं. खरोखर अर्णव सर किती मस्त बोलत होते आणि आपल्याला एक जीवन जगण्यासाठी अर्णव सरच एक उत्साहदायक आपल्याला प्रेरणा देत होते, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात आता ईश्वरीच्या मोबाईलवरती या आईचा फोन येतो. आई बोलते की ईश्वरी, तू थोडंसं पटकन घरी येतेस का? तर ईश्वरी बोलते की आई काय झालं? त्यावेळेस ही जी काही सुप्रिया आहे ती बोलते की अहो, राकेशजीचे वडिलासमान जे काही साने गुरुजी आहेत ना ते तुला बघायला येणार आहेत. शेवटी त्यांना होणाऱ्या सुनबाईंना बघावं तर लागेल ना, असं पण सुप्रिया ही आपल्या ईश्वरीला फोनवर बोलत असते. तर थोडा वेळ काढ आणि येऊन जा घरी, एवढंच मला तुला सांगायचं आहे. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे आई, मी येते घरी. तसंही आता एकही ऑर्डर इथे नाही आहे, मी इथे मोकळीच बसेल आहे, असं पण इकडे ईश्वरी तिच्या आईला बोलते आणि बाय म्हणत फोन ठेवते. त्यावर ईश्वरी थोडासा विचार करू लागते. दुसरीकडे आजी आणि ही लावण्या ही दोघीही रूममध्ये असतात. तेव्हा मामी ज्या आहेत त्या ह्या आजीला अर्णव आणि लावण्या ह्या दोघींचे साखरपुड्याचे जे काही मुहूर्त आहे ते बघून ही मामी जी आहे ती आजीजवळ येते आणि आजीला बोलते की मी लावण्या आणि आपल्या अर्णवचे मुहूर्त जे आहेत ते बघितले आहेत बघा, असं पण ही मामी जी आहे ती या आपल्या आजींना सांगत असते. तेवढ्यामध्ये अंजली तिथे येते. अंजली लगेच बोलते की आजी तू फ्रँकली बोल, आता अजिबात काही बोलायचं नाही आहे. हे जे काही तू करते ना ह्या गोष्टीला खूप घाई करते तू. आता तू अन्न पाणी सोडून देणार अशी जेव्हा अर्णवला तू धमकी दिली त्यावेळेस अर्णव काय करणार होता सांग ना मला, असं पण ही अंजली जी आहे ती आजीला बोलत असते. शेवटी आता साखरपुडा आणि लग्न हे जे काही होणार आहे त्यासाठी तुम्ही त्याला अजिबात घाई करायची नाही आहे, असं पण ही अंजली मामींना बोलत असते. त्यावेळेस मामी ज्या असतात त्या बोलतात की नाही नाही, अशी घाई करायची नाही आहे. तेवढ्यात अंजली लगेच बोलते की आपली ईश्वरी जी आहे ना ती त्यांच्या शेजारचे जे काही राकेशजी आहे ना त्यांच्याशी ती लग्न करते, असं जेव्हा अंजली बोलत असते तेव्हा मामी लगेच बोलतात की बरं झालं एकापरचं संकटच गेलं. तर अंजली लगेच आता मामींना बोलते की मामी तुम्हाला खूप आनंद होतो त्या ईश्वरीचं जर लग्न जमलं हे ऐकल्यावर. त्यावेळेस इकडे मामी आता ह्या आजीला बोलतात की आजी तुम्ही आता एक मुहूर्त फायनल करा आणि पटकन हा निर्णय घेऊन टाका. तर अंजली लगेच बोलते की अहो शेवटी तुम्ही लावण्याच्या आईला विचारलं की नाही की त्यांना हे नातं माहीत आहे की नाही. मामी बोलतात की त्यांना का मान्य नसेल हे नातं. लावण्याने मला सांगितलं की माझ्या मम्माला जरी आत्ता बोलता येणार नसेल, ती युरोपला गेलेली आहे, तिला लावण्याचा जो काही निर्णय आहे तोच तिचा निर्णय असणार असं लावण्याने मला सांगितलंय, असं पण ही मामी जी आहे ती आपल्या आजीला बोलत असते आणि आपण एक मुहूर्त पक्का फायनल करून टाकूयात असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या या आजीला बोलतात. त्यावर आजी बोलतात की साखरपुडा होणार नाही. इकडे आता ह्या राकेशजीचे गुरुजी म्हणजे साने गुरुजी जे असतात ते आता ईश्वरीला बघायला आलेले असतात. सुप्रिया समोर बसलेली असते. ईश्वरी सुंदर साडी घालून तिथे येऊन बसलेली असते. तेव्हा राकेश ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की काय सुंदर दिसतेस माझी ही इंदोरी जिलेबी. तेव्हा आता गुरुजी जे असतात ते या ईश्वरीला बघतात आणि लगेच बोलतात की जोडी खूप सुंदर आहे बरं का तुमची दोघांची. त्यावेळेस बाबा आणि आई खूपच खुश होतात. राकेश आता खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे गुरुजी बोलतात की मला तर वाटतं आता दोघांची जी काही पसंती आहे ती झालेली दिसते. आता आपण लवकरात लवकर लग्नाची तारीख काढूयात आणि लग्न करून टाकूयात असं पण जेव्हा गुरुजी बोलतात तर ईश्वरीची आई बोलते की काय लग्नाची तारीख, एवढ्या घाईघाई कशी काढता हो लग्नाची तारीख? तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की अहो योग जर जुळून आले तर उरकून टाकू आणि लग्न करून टाकू असं पण गुरुजी आता ह्या ईश्वरीच्या आईबाबांना बोलतात. त्यांच्या लग्नाचा खर्च जो काही वाचणार आहे तो त्यांनाच भावी आयुष्यात उपयोगी येणार आहे असं पण गुरुजी आता हे जेव्हा ईश्वरीसमोर बोलत असतात तर आईबाबा आता ह्या ईश्वरीकडे बघतात आणि ईश्वरीची आई जी आहे ती बाबांना खुणावते की नाही, तयार होऊ नका. त्यावेळेस आता राकेश जे आहे ते थोडेसे गुरुजींना खुणावतात. तर गुरुजी बोलतात की काय झालं, म्हणजे मी तुम्हाला जे सांगतो ते पटलं नाही का तुम्हाला? तर ईश्वरीचे बाबा बोलतात की नाही, तुम्ही काही चुकीचं बोलले नाही, परंतु लग्नाची तारीख जी आहे ती एवढी घाईघाईत काढू नका, थोडंसं शांतपणे विचार करून आपण ठरवून हा निर्णय घेऊयात असं पण ईश्वरीचे बाबा गुरुजींना बोलतात. त्यावेळेस इकडे गुरुजी लगेच बोलतात की अहो त्यात काय विचार करायचा आणि काय ठरवायचं, तुम्ही फक्त मुलगी आणि नारळ आम्हाला द्या असं गुरुजी हे राकेशसमोर या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतात. जवळच्या नातेवाईकांना बोलून घेऊयात आणि हे जे काही लग्न आहे ते घरच्या घरी करून टाकूयात आणि 2 दिवसामध्ये मुहूर्त काढून हे लग्न आपण उरकून टाकूयात असं गुरुजी आता जेव्हा ईश्वरीच्या आईबाबांना बोलतात तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपल्या आईबाबांकडे बघते. नम्रता पण जवळ उभी असते. राकेश आता ह्या ईश्वरीच्या बाबांना बोलतो की काका, तुम्हाला वाटत असेल की आम्ही खूप घाई करतो, परंतु शेवटी नशिबाची सुद्धा खूप भीती वाटते. आत्तापर्यंत खूप काही भोगलेलं आहे, कधी असं वाटलं नाही की आपल्या नशिबात असं इतकं छान घडेल म्हणून, असं मनात कधी आलंच नाही. त्यामुळे मला वाटतं की लवकरात लवकर आमचं लग्न उरकून टाकावं असं राकेश आता ह्या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतो. त्यावेळेस ईश्वरीचे बाबा बोलतात की आम्हाला वाटलं होतं की आज फक्त पाहुणे बघायचाच कार्यक्रम आहे, तुम्ही तर डायरेक्टली आज लग्नाचीच बोलणी करायला आलेत. आम्हाला थोडंसं बोलू द्या, विचार करू द्या, मग आम्ही आमचा निर्णय सांगून टाकू ना तुम्हाला असं ईश्वरीचे बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा सुप्रिया जी आहे ती बाबांकडे बघते. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की एक काम करा, मग घरच्या घरी साखरपुडा उरकून टाकूयात. तर राकेश लगेच बोलतो की हो काका, बघा साखरपुडा तर करता येऊ शकतो, कारण साखरपुड्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं राकेश आता ईश्वरीच्या बाबांना बोलतो. त्यावेळेस आता इकडे राकेशजी जे असतात ते बोलतात की करून टाकूयात आपण साखरपुडा, 2 दिवसामध्ये मी मुहूर्त आहे की नाही एकदा बघून घेतो असं पण ईश्वरीचे बाबा जे आहेत या राकेशला बोलत असतात. त्यानंतर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की पाहुणे बघायला आले हे आत्तापर्यंत ठीक होतं, परंतु साखरपुडा एवढ्या घाईत हे नाही पटत माझ्या बुद्धीला असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यावेळेस आता राकेश त्या पाहुण्यांना बोलतो की चहा घ्या एकदा. तर आता हे साने गुरुजी आणि राकेश हे दोघेही चहा पितात. तेवढ्यामध्ये इकडे मामी ज्या आहेत त्या आपल्या आजीला बोलतात की आजी, तुम्ही काय बोलता की साखरपुडा होणार नाही. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अहो मामी, तुम्ही एवढी कशाला घाई करता? तर मामी बोलतात की तुझ्यापेक्षा 4 पावसाळे मी जास्त बघितले आहेत, तू मला नको अक्कल शिकू. तर अंजली बोलते की मामी, तुम्ही घाई खूपच करताय. आजी लगेच बोलतात की मला फक्त एवढंच म्हणायचं, साखरपुडा लावण्याची आईशी मी जेव्हा बोलेल तेव्हाच होईल, त्याच्या अगोदर साखरपुडा होणार नाही. त्या किती जरी बिझी असल्या तरी लेकीच्या साखरपुड्याला त्या नक्की येणार, असं पण आजी जे आहेत त्या मामींना बोलतात. तर मामी बोलतात की ठीक आहे, आपण त्यांना एकदा फोनवर बोलूयात आणि त्यांना सांगूयात की तुम्ही असल्याशिवाय साखरपुडा होणार नाही. त्यांना जर यायला जमलं नाही तर आपण साखरपुडा करू. तर आजी बोलतात की नाही, त्यांना जेव्हा वेळ आहे तेव्हा साखरपुडा करायचा. लग्न हा एक हाती कारभार नाही आहे. लावण्याच्या पाठीमागे कुणीतरी असायला हवं ना. त्या तारखा ज्या आहेत ना त्या लावण्याच्या आईला तू पाठव, त्या बघू काय बोलतात ते. तर मामी लगेच बोलतात की ह्या 4 तारखांपैकी आपण एक तारीख जी आहे ती फायनल करूयात. मामी आजीला बोलत असतात आणि अंजली खूप मामीकडे रागाने बघते. आजी ज्या आहेत त्या अंजलीला बोलतात की लावण्याचं आणि अर्णवचं जे काही नातं आहे ते तुम्हाला आता स्वीकारावंच लागेल, असं पण आजी ज्या आहेत त्या अंजलीला बोलतात आणि अंजली आता रूममधून निघून जाते. बसलेला असतो अर्णवला आता ईश्वरीच्या खूपच आठवणी येत असतात. आपण आत्तापर्यंत ईश्वरीबरोबर कुठले कुठले क्षण घालवले हे सुद्धा सर्व या अर्णवला आठवू लागतं आणि तोच त्या आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून जातो. ज्यावेळेस पावसामध्ये ईश्वरीने आणि आपण किती छान प्रकारे डान्स केला हे सुद्धा अर्णवला आठवतं. ईश्वरीच्या ह्या आठवणी ज्या आहेत त्या अर्णवला आठवल्यामुळे त्याला खूपच त्रास होत असतो आणि तो खूप रडू लागतो. तर तेवढ्यात आता लावण्य तिथे येते आणि लावण्य आता ह्या अर्णवकडे बघत राहते. अर्णव आता डोळे झाकून तिथे गुपचूप बसलेला असतो. तर लावण्य पटकन या अर्णवजवळ येते. तर लावण्य ही अर्णवला AIR हाय असं म्हणते. तर अर्णव खूप रागाने या लावण्याकडे बघतो. अर्णव जो आहे तो या लावण्याला बोलतो की कुणाच्याही रूममध्ये येण्याच्या अगोदर नॉक करायचं असतं, हा आहे बेसिक पॉईंट. त्यावर आता इकडे ही लावण्य जी आहे ती बोलते की मला इथे यायची तशी परमिशन आहे आणि मी तुझी आता हाऊसवाईफ होणार आहे, त्यामुळे मला तू हे अजिबात बोलूच नको, असं पण लावण्य ही अर्णवला बोलते आणि त्याच्या खूप काही जवळ जाऊन बसण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेस आता अर्णव तिच्याकडे बघायलाही तयार नसतो आणि लावण्या खूपच अर्णवच्या जवळ आलेली असते. ही अर्णवला बोलते की तुला माहीत नसेल म्हणून सांगते, आजी आपल्या एंगेजमेंटची जी काही डेट आहे ती फायनल करतात, मग तू असं का वागतो माझ्याशी AIR? माझ्या मनाला काहीच वाटत नसेल का? आता आपलं लग्न होणार आहे, त्यामुळे कारण आता माझ्या नावापुढे तुझं नाव लागणार आहे असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती अर्णवला बोलत असते आणि त्याच्या खूपच अतिजवळ जाऊन बसते आणि अर्णवला खूप राग येतो. अर्णव लगेच उठतो आणि बाजूला होतो आणि या लावण्याला बोलतो की तुला कळतं का लावण्य काही? त्यावर लावण्य बोलते की अरे आपण वेगळे नाहीत आता, आता जे काही तुझं आहे ते सर्व माझं आहे, ह्या गोष्टीचा विचार का नाही करत तू? आणि जे माझं आहे ते तुझं आहे ह्याचा पण विचार का करत नाहीस तू? त्यामुळे तू अजिबात असं लांब लांब राहू नकोस असं पण लावण्यही अर्णवला बोलत असते आणि त्याचा हात आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की एकदा आपली एंगेजमेंट झाली की लग्नासाठी पुढे आपण थांबू शकत नाही आहे असं पण अर्णवलाही जेव्हा लावण्य बोलत असते तेव्हा लावण्याला अर्णव बोलतो की तू मला जास्त अक्कल शिकू नको लावण्या, आपलं लग्न फक्त ठरलेलं आहे, अजून झालेलं नाही आहे, तू थोडीशी शांत राहत जा असं पण अर्णव ह्या लावण्याला बोलतो. मिळतं की जेव्हा आता इकडे हा अर्णव इकडे घरात असतो तेव्हा अंजली तिथे येते आणि आजीसमोर बसलेले असतात. आजी लगेच आता ह्या अर्णवला बोलतात की बघ 2 दिवसामध्ये साखरपुड्याचा मुहूर्त आहे, आपण साखरपुडा उरकून टाकूयात. तेव्हा अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. अंजली तिथेच असते, अंजलीला खूप वाईट वाटतं. इकडे आता हा राकेश जो आहे तो मामींना बोलतो की जरी पण लावण्याची आई नसेल ह्या साखरपुड्याला तरी मामा मामी जरी असले तरी पण चालतील असं पण हा राकेश जो आहे तो ह्या मामींना बोलत असतो. इकडे आता ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ईश्वरीला कॉल करते आणि बोलते की परवाचा मुहूर्त आहे साखरपुड्यासाठी, त्यामुळे परवा साखरपुडा आहे असं जेव्हा ही सुप्रिया ईश्वरीला बोलते त्यावर आता ईश्वरी बोलते की काय आई, परवा साखरपुडा? ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.